नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गुढीपाडव्यानिमित्त rajbhog shrikhand. हे श्रीखंड आपण घरीच दह्यापासून चक्का तयार करून बनवणार आहोत. सर्वात प्रथम आपण चक्का तयार करून घेऊ. त्यासाठी आपण इथे एका पातेल्यावर चाळणी ठेवली आहे. चाळणीवर एक सुती मलमलचा कपडा अंथरून घेऊ व त्यावर एक किलो दही टाकू. इथे आपण रेडीमेड दह्याचा वापर केलेला आहे. आपण चक्क्यासाठी घरी तयार केलेले दहीसुद्धा वापरू शकतो. घरचे दही खूप जास्त आंबटही नसावे. आता आपण कापडाला गाठ मारून घेऊ. अशा प्रकारे चाळणीतून दह्यातील पाणी पातेल्यात पडत आहे. आता आपण हे दही सिंकच्या नळाला रात्रभर टांगून ठेवू किंवा भांड्यांच्या मांडणीच्या कप टांगायच्या जागी हुकालाही टांगून ठेवू शकतो. जर टांगायला जागा नसेल तर चाळणीतही राहू देऊ शकतो, पण टांगल्याने अगदी छान चक्का तयार होतो, त्यात अजिबात पाणी राहत नाही. हे बघा, पातेल्यात दह्यातील सर्व पाणी जमा झालेले आहे. आपण चक्का रात्रभर किंवा पाच ते सहा तास टांगून ठेवू शकतो. आता दुसऱ्या दिवशी आपण श्रीखंड तयार करायला घेऊ. आता आपण चक्का काढून घेऊ. बघा किती छान चक्का तयार झालेला आहे. आता आपण हा चक्का वाटीच्या सहाय्याने मोजून घेऊ. हा दोन वाटी चक्का आहे. आता आपण हा चक्का एका चमच्याच्या सहाय्याने मोडून घेऊ. आता चक्क्यात दोन वाटी पिठी साखर टाकू. आपण दोन वाटी चक्क्याला दोन वाटी पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर नेहमी चाळणीने चाळूनच घ्यावी, म्हणजे तिच्यात खडे राहत नाहीत. आता आपण चक्का व साखर स्मूथ होईपर्यंत चांगले पाच ते सात मिनिटं फेटून घेऊ. हे बघा किती स्मूथ चक्का तयार झाला आहे. आता आपण त्यात दोन ते तीन वेलदोड्याची सालं काढून वेलची पूड करून टाकू. आता थोडे जायफळही किसून टाकू.
थोडे केशर भिजवलेले दूधही आपण चक्क्यात टाकू. एक तास आधीच आपण गरम दुधात काही केसरचे धागे भिजत घातले होते. केसरने दुधात अगदी छान रंग सोडलेला आहे. आता हे दूध आपण चक्क्यात टाकू. चक्क्यात हे सर्व नीट मिक्स करू. आता श्रीखंडात टाकण्यासाठी आपण काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्यात आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकतो. आपण सर्व ड्रायफ्रूट्सचे बारीक काप करून घेतलेले आहेत. आता सर्व ड्रायफ्रूट्स चक्क्यात टाकून नीट मिक्स करू. अशा प्रकारे गुढीपाडव्यासाठी आपले rajbhog shrikhand तयार आहे. येत्या गुढीपाडव्याला ही रेसिपी करून बघा. हे श्रीखंड फ्रीजमध्ये ठेवून थंड करून पुरीसोबत खायला खूप छान लागते. हे श्रीखंड आपण इतर वेळी कोणत्याही सणासाठी करू शकतो. रेसिपीला लागणारे साहित्य व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही बघू शकतात. येणाऱ्या गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशा चविष्ट व सोप्या नवनवीन रेसिपींसाठी कृष्णकृपा किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. ही रेसिपी करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.